प्लेयर चढाई घेऊन गेलाय तो पेडगाव या संघावर. अतिशय उत्कृष्ट चढाई. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. आणि हा जबरदस्त झापा मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु पंचाचा निर्णय. 1 पॉइंट साखरा, 1 पॉइंट साखरा. पंचाचा निर्णय अंतिम राहील. बार बार तिथं येऊ नका हो पंचापाशी तुम्ही. हा, आता यानंतर गोंधळ घालल्यास टेक्निकल पॉइंट देण्यात येईल. हा 2 नंबरचा प्लेयर पेडगाव या संघाचा चढाई करत आहे साखरा या संघावर. अतिशय उत्कृष्ट चढाई. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. अतिशय निरीक्षण करून गडी बाद करण्याचा, बाद करण्याचा, बाद करण्याचा प्रयत्न. 1 point Pedgaon. Time up sir, time up. Lineman लक्ष रे दर्शक. हा, रेडी. डेटॉलेर व्यवस्था किती गई रे? हा, ठीक सर. Ready, time start. हा 2 नंबरचा प्लेयर साखरा या संघाचा चढाई करत आहे पेडगाव या संघावर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. अतिशय उत्कृष्ट चढाई, चांगली चढाई, जबरदस्त चढाई घेऊन गेलाय तो पेडगाव या संघावर. आणि हा 1 पॉइंट साखरा, 1 पॉइंट साखरा. भाऊ, आपण जर गोंधळ घालत होतो काही.
अरे काय चिता?
2 पॉइंट साखरा. ए भ्या, पहिले एक एक आंगळी होता अंपायर. तमेन जर भीत बदलावी होतो विषय जात. जसे जसे सुचा एवढी वसो वसो आता ती बोलना आज. पहिले एकच आंगळी दिखाडे दिलो. एक आंगळी दिखाड दिलो तो. 2 पॉइंट पेडगाव.
हा 2 नंबरचा प्लेअर साखरा या संघाचा चढाई करत आहे पेडगाव या संघावर. अतिशय उत्कृष्ट चढाई. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. हा 2 नंबरचा प्लेअर जबरदस्त रेड. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. आणि हा डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे आणि हा 1 पॉइंट साखरा, 1 पॉइंट साखरा. हा 2 नंबरचा प्लेअर साखरा या संघावर चढाई करत आहे पेडगाव या संघाचा. अतिशय उत्कृष्ट चढाई. लात मारून गडी बाद करण्याचा डोकाट प्रयत्न. पाहूया आपल्या प्रेक्षकांची नजर झेप करणारा सामना, चुरशीचा सामना, जबरदस्त रेड आणि 1 point Pedgaon. Time up, time up. भाऊ, अश्लील भाषा प्रयोग मत करो.
आणलं नेमकं पळत जाय.
लाईनमॅन आकाश, हे आकाश लालते होते दर्शक. हा स्कोर विकोल मध्ये चाललेला आहे सामना. टाइम मध्यंतरानंतर 3 मिनिटं वेगळेच, 7 मिनिटं बाकी. आणि हा जबरदस्त पकड. Time up sir, time up sir, time up. 2 1 1 point.
हा ही साखरे कोण कोण सा?
हा 2 6 1 1. Time start. बरोबर. हा 2 नंबरचा प्लेअर.
आणि हा जबरदस्त रेड, 1 पॉइंट पेडगाव. होतच. हा 2 नंबरचा प्लेअर साखरा या संघाचा चढाई करतो आहे पेडगाव या संघावर. अतिशय चुरशीचा चाललेला हा साखरा वर्सेस पेडगावचा सामना. जबरदस्त रेड, पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. डावीकडून उजवीकडे संपूर्ण पाठी हलवून दणाटून हा जबरदस्त रेड घेण्याचा आणि पॉइंट अर्जित करून आपल्या संघाकडे परत होण्याचा प्रयत्न, परंतु पाहूया पाहूया भाऊ, एवढी सब लक्षात. आणि हा स्लिप मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु काहीच न करता परत आपल्या संघात टाइम अप.
ही लागील की चाबळे.
ए भाऊ, गोंधळ मत करो रे. हा हा टाइम स्टार्ट. हा 2 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे साखरा या संघावर. पेडगाव या संघाचा राजाभाऊ सरक. 2 नंबरचा प्लेअर चढाई करत आहे. आहा, जबरदस्त रेड, झाप मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि हा टाइम. हा टाइम स्टार्ट. 8 नंबरचा साखरा या संघाचा प्लेअर चढाई करत आहे पेडगाव या संघावर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. अतिशय जबरदस्त रेड, पाहूया आणि काहीच न करता परत आपल्या संघाकडे सुरक्षित. हा 2 नंबरचा पेडगाव या संघाचा प्लेअर चढाई करत आहे साखरा या संघावर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. अतिशय जबरदस्त रेडर 2 नंबरचा हा पेडगाव या संघाचा आणि झाप मारून उडी मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, पंचाचा निर्णय. 1 पॉइंट पेडगाव. हॅलो हॅलो, हा सामना संपण्यासाठी शेवटचे 4 मिनिटं बाकी.
2 नंबरचा प्लेअर बोनस साखरा. हा पेडगाव या संघाचा 7 नंबरचा प्लेअर. अतिशय चुरशीचा चाललेला हा सामना साखरा वर्सेस पेडगाव. आणि ही जबरदस्त रेड साखरा या संघाच्या प्लेअरची जबरदस्त. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. अतिशय उत्कृष्ट रेड आणि पेडगाव या संघावर चढाई घेऊन गेलाय तो 8 नंबरचा प्लेअर साखरा या संघाचा. आणि काहीच न करता परत आपल्या संघाकडे सुरक्षित. सामना संपण्यासाठी शेवटचे 3 मिनिटं. स्कोर साखरा 13, पेडगाव 14. आणि जबरदस्त रेड, जंप मारून गडी घेण्याचा प्रयत्न, परंतु असफल आणि पुन्हा प्रयत्न. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो.
कटो कोनी रे, चुता मत बोला.
हॅलो, गोंधळ मत घालो, गोंधळ मत घालो, चालू चालू, गोंधळ मत घालो. इच वन पॉइंट होईल संघे नाईक 1 पॉइंट. इच वन पॉइंट पंचेर निर्णय रोको चालू पंच सर्व.
कोणचं? काय नाही, बरोबर जायचं, काय व्हायचं? हातकान बसी.
निर्णय, निर्णय, पंच निर्णय, निर्णय. इच वन पॉइंट का काय? साखरा पॉइंट.
हॅलो, हे पेडगाववाले भाऊ, पेडगाववाले भाऊ, गोंधळ घालू नका. निर्णय वेसे आधी ती काही घेतोय नाही. चाल ग्राउंड बाहेर जाऊ सब बाकी. पॉइंट हमारे निर्णय काही लास्ट निर्णय साखरा 1 पॉइंट. विकोलचा मॅच. टाइम 2 मिनिटं 10 सेकंद बाकी. टाइम 60, टाइम 60. सामना बिकोल मध्ये चाललेला आहे. अतिशय चुरशीचा चाललेला हा सामना साखरा वर्सेस पेडगाव. जबरदस्त रेड. 2 नंबरचा प्लेयर पेडगाव या संघाचा चढाई करत आहे साखरा या संघावर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो आणि घेऊन जातो की तिथे थांबतो. जबरदस्त रेड, 1 पॉइंट पेडगाव. सामना संपण्यासाठी शेवटचे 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 1.5 मिनिट. अतिशय चुरशीचा चाललेला, आटोकाटीत चाललेला, प्रेक्षकांची नजर घेऊन बसलेला हा सामना. Raider out, point Pedgaon. आणि हा
काय चिता
सामना संपण्यासाठी शेवटचे 1 मिनिट. सामना संपण्यासाठी शेवटचा 1 मिनिट. 2 नंबरचा प्लेयर पेडगाव या संघाचा चढाई करत आहे साखरा या संघावर. टाइम अप. 38 सेकंद बाकी सर. हा, आपण साखरा 15, पेडगाव 17.
हा, time start, time start. Last entry, 1 point Sakhara. Last entry, 30 सेकंदाची एंट्री आहे. हा हो, सांगतो सांगतो, आपल्या शब्दाचा मान घेऊन सांगतो. 5 सेकंद शेवटचे. 30 सेकंद, 30 सेकंदाचे ग्रेड आणि संपला. 1 पॉइंट पेडगाव.